नमस्कार मंडळी गुजरंधक मे तुम स्वागत आहे आज आपण बनारसू हिवाळा स्पेशल खाऊआ तेलू खाऊआ तेलू आपण जनरली थंडी मे तो बनावंसच पण ते ती सुद्धा महत्त्वानं म्हणजे डिलेवरीनंतर जे न्यू मोमरे तिने सुद्धा आपण हमखास बनावंसच खाऊवा तेलू आय एकदम न्यूट्रिशियस तो चेज तिनापेक्षा जास्त टेस्टी आणि कराने तो एकदम सोपी रेसिपी आहे चलो तो पै आपण आवडा या एकदम झटपट

तयारी करी लेवानी थव्या बे मिक्स करणे आपण मिक्सर मे पिळी आपली या पट्टी तयारी थे आपले टोटल आहे नऊ इंग्रेडियंट लागणार आहे तिनं आम्ही शंभर ग्राम काजू लायला आहे शंभर ग्राम बदाम लायला आहे शंभर ग्रॅम आक्रोडे शंभर ग्रॅम डिंक आहे पावशर खारको आहे पावशर खोबरू आहे आणि पावशर घी आहे आणि साखर आपण पावशर लायलीये आणि वेलची जायफळ पावडर आहे सवती पहिले आपण मिक्सरना भांडा मी साखरने लेसू साखर पिळल्यानंतर ती तिने चाळणी ती लेसू म्हणजे मी थोडीफार जाडी साखर वसे ते व्यवस्थित जसे साखर आपण या तयार हावडा आपण तेच मिक्सरना भांडा मी थोडे थोडे खारको आणि खोबरू लाखीने पिळलेसू नुसतं हो खारको पिळव तर ते व्यवस्थित पिळावते नाही म्हणून आपण खारको आणि खोबरू मिक्स करीने आपण पद्धती आपण खारको आणि खोबरू मिक्स करीने खारको नु पावडर आपण या तयार तयारू येवडा मिक्सर ना भांडा मी आपण काजू बदाम आणि अक्रोडे ते एक एक करीने आपण पिळलेसू खूप बारीक न करत थोडसू जाड सरळ रहा म्हणजे काही थोडासा जाडा तुकडा दे काही बारीक थे या पद्धती आपण मिक्सर भांडा मे बदाम पिळी लाईला आहे हवडा आपण काजू लेसू तिने पण आपण काडी लेसू आणि आवडा आक्रोड आक्रोड आपण एकदम बारीक पिळीलेला नाही तिने काही थोडंफार जाडू नाही पण तरी चालशे एकदम बारीक तिने लेसू तिने पण काढी लसू हावडा पण ह्याची खारकोण पावडर तयार गई आणि काजू बदाम माक्रोडन पण पावडर तयार गे हवडं आपण डिंकर राहील डिंकने आपण फुलाडले कढई गरम घी आपण मोजेने घी आपण कडाई मे लाखी लसू आणि घीने आपण या गरम कर नाडो तुकडो फक्त डिंक लाखी देखसू ते जे व्यवस्थित आपण तळाई जातो असे तो पैनंतर ते आपण भट्ट डिंक आहे तिने तळीलेसो आपण या मस्तपैकी डिंक तळायचेलो आहे हावड्या आपण थोडं थोडं डिंक लाखीने तळीलेसू डिंक लाखानंतर ती आपण गॅस मध्यम करलेसू तर मध्यम गॅस पेज आपण या डिंकने तळीलेवा नाही म्हणजे आपण डिंक आहे ते व्यवस्थित तळायचे फुल गॅस पे डिंक तळे तो वच मी तिथे कच्चोरे जाईल आणि उच्चा तिथे लालसर जाईल म्हणून आपण मध्यम गॅस पे डिंकने हिवा पद्धती व्यवस्थित तळीलेसू तुम्ही देखी शक आपण जे डिंक ते एकदम परफेक्ट तळायचे तिन्ही आवडा आपण एक वाटका मे काढिलेसू इच पद्धतीत थोडं थोडं डिंक आपण तळीलेसू डिंक आपण तळायचे तिने आवडा मिक्सरना भांडा मी लाकीने बारीक आपण पिळीलेसू म्हणजे बठो डिंक आहे ते खावातील मी व्यवस्थित मिक्स आपण डिंक आहे ते पिळायचे परती बठो डिंक आहे आपण ते पिळीलेसू हावडा जी कढई मी आपण डिंक तळलो होतो ते कडाई थंडीतली आहे हावडा आपण तिने मी बठ्ठा वस्तू मिक्स करलेसू चौथी पहिले एक खारक आणि खोबरावडर आहे ते लाखी लसु काजू बदाम आणि आक्रो न पावडर आहे ते सुद्धा लाखी देशु खोबरू लाखी लसु आणि डींकर मिक्सर मी पीळील पावडर ते सुद्धा लाखी लसु आणि पिठी साखर पावशर आपण साखर लिहिली होती जाडी साखर ते साखर मी आपण मिक्सर मी पिळी लिहिली आणि थोडी थोडी साखर लाखीने आपण या मिक्स करलेस शेवटी होतं म्हणजे देखाळीस की आपण किती साखर उरेली आहे व्यवस्थित मिक्स करलेस हेटाती उच्चाती हेटाती लईने पूर्व व्यवस्थित मिक्स करलेस म्हणजे साखर व्यवस्थित मिक्स थाय जसे थोडी साखर कमी वाटी म्हणून थोडीशी वय मिक्स तिने मिक्स पण आवडा आपण मिश्रण येते व्यवस्थित तयार गेलोये तिने मी आवडा आपण एक चमचो आहे वेलची पावडर लाखीसू जायफळ आहे तिने थोडसू किशी लेसू जर आपण की साईज येलू आहे हावडा इने व्यवस्थित चमचा ते मिक्स करले सु आणि हावडा आहे स्टेज पर आपण हे थोडंसं खवा दिलू ते खायदे खानू आहे जर आपने वाटी कमी साखर तो लाखे देवानी आणि या म्हणे एकदम परफेक्ट साखर वाटी रे आणि इना पैकी पावशर साखर मिळते आपली इथली साखर आहे ते उरेली जिंतीना घेरमे जे पलती गळी खाल ते पलती तब्ये साखर कमी जास्त करी शकत हो। हवळा आपण जे उरेल घी होतो ते घीने आपण गरम घी आपने गरम म्हणजे फक्त घी पगळ त्या सुधी आपण गरम देखी आपनो ते थोड़ करी ते पगळी गेले हावडा आपण तीनामे थोड थोडू कर सु। सु मिक्स करू थोडंसं गरम आहे म्हणून पहिले चमचा ते मिक्स करसू नंतर ते आपण हाती मिक्स करलेसू

તો સમજી જાનો કે ઘી एकदम પરફેક્ટ થઈ જેલું હૈ તમે વાટી તો તમે એ વાપદ્ધતિ લાડવા सुद्धा વાળી શકો કેવા પૈ ચમચી થી લઈને सुद्धा એ પદ્ધતિ ખાઈ શકો એટલે વાટકી મે લેવાનું અને ચમચી થી सुद्धा તમે ખાઈ શકો તમે જે વાપદ્ધતિ ગમતું હશે તે પદ્ધતિ આપણે ખાઈ શકાજો આપનું ય ખાવ અથેલું તૈયાર થઈ જેલું એ રેસિપી ગમી વશે તો રેસિપીને લાઈક કરોજો शेअर फ्रेंड्स फॅमिली जोडी आणि यवाच आपणार पारंपरिक रेसिपीस देखान करता गुजर रंधकने सबस्क्राईब करो आणि वय केवा पदार्थ देखान गमशे ते सुद्धा मने कमेंट धन्यवाद